हो तेच घ्या आता ना, येऊ दे ना. असं एखादा मेल्याशिवाय ही सुधारणार नाही ती. एखादा मेल्याशिवाय ही सुधारणार नाही आहे. हा हा, ह्या जे एम म्हात्रेवाल्यांना जास्त मस्ती आहे, त्याशिवाय सुधारणार नाही ती.
हमारा भी लो जरा यूट्यूब पे लगा, हमारा भी लो. रोज रोज बोलता, हमारा भी आउन दे जरा.
हे असंच सोडलंय आणि बा हे खोदलंय, हे असंच सोडलंय आणि हे असं कोसळणार आहे का? हे शक्यता होती शंभर टक्के. हे बंद राहू दे आणि तास दोन तास चार तास बंद राहू दे, त्याशिवाय अक्कल. हे बघा, हे हे बघा, हीच आहे ती. हे कोणतरी आहेत ते जे एम म्हात्रेचे अधिकारी आहे ते. बाबा हे काय करायचं आहे हे का नाही नाही उत्तर असं नाही, ऑन रेकॉर्ड लाईव्ह आहे भाई, असं नाही आहे. ह्याचा काय विषय आहे मिस्टर कैस? हे काय विषय आहे?
जे मात्रेला याच्यात
आता एखादा माणूस मेल्यानंतर जागवणार काय परत?
आता
उत्तर द्यायला पाहिजे ना. असं कसं आहे, उत्तर द्यायला नव्हते ना.
त्या कॉन्ट्रॅक्टदाराला पुरायला पाहिजे याच्यात.
नाही नाही, त्याच्यावरती एफ आय आर झाली पाहिजे. आता सेफ्टी ऑफिसरवर एफ आय आर झाली पाहिजे.
कोण एफ आर करणार तो साडे हे इकडे घे, इकडे मी सांगतो मी सांगतो इकडं कोण त्याचं त्याच्यावर कारवाई करणार?
बघूया ना. नाही, पडू दे पडू दे पडू दे. हा, कोण कोण जबाबदारी घेणार नाही आहे.
महिन्याला आहे ना साडेबारा लाख रुपये तो हप्ता देतो खालपासून वरपर्यंत, त्याच्यावर कोण कारवाई करू शकत नाही.
बरोबर आहे, साडेबारा लाख रुपये हप्ता देतो, बरोबर आहे ना, बरोबर आहे. अजून थांबू दे, दोन चार तास थांबू दे, चालते, काय फरक नाही पडत. ह्याला सेफ्टी ह्याला सेफ्टी वॉल गरजेची होती ना. आता ह्या नुकसानी जबाबदार कोण आहे?
हे नुकसान झालं एखाद्या जीवदान जर पडलं असतं.
नाही गे जाऊ दे ना, जीव गेल्याशिवाय ना अक्कल येणार नाही ना. जीव झाला पाहिजे आता माणसांचा. एका गाडीला टेल लाईट आहे का यांच्या? आमच्या सगळ्या पोरांचे पावत्या पडतात लगोलग लगोलग. ह्यांच्या एका गाडीला टेल लाईट आहे काय, त्यांचं पासिंग आहे काय, इन्शुरन्स आहे? वाहतूक पोलिसांना पण कळायला पाहिजे कशा गाड्या फिरतात, किती ऍक्सिडेंट होतात. असं चालत नाही.
शूटिंग करू काय लो शूटिंग करू म्हणजे
म्हणजे शूटिंग म्हणजे तू धारवार जा पैसे कमवायला, आम्ही इथे असतो घासत. हा,
आईल्यार केला वैल्यार. हा
तुला पण हप्ता पोचतो ना?
मला पण हप्तोय हो, किती तो विचार.
नाही, हे चुकीचं आहे ना. पण
अरे आईला तेव्हापासून बोंबले माझ्या सरनी सांगून त्यांनी पलटी मला उलटा बोलते तो.
कोण कोण उलटा बोलते?
होय तो प्रफुल.
आता कोण येणार नाही आहे. एक रिक्षावर पडली
हा मुनीर भाई तू.
ए,
गाड्या बाजूला काढा.
किती किलोमीटर लाईन लागली आता? हे शंभर टक्के होणारच होते, हे शंभर टक्के होणार होते.
लिहून द्या ना, भिंतीची उंची सांगा इथे.
नाही नाही, लिहून द्या. नाही, प्रॉपर काम केल्याशिवाय तुम्ही कसं काय चालू केलं असता? जबाबदारी निश्चित झालीच पाहिजे ना फैजान.
आता बरोबर तोडतायत.
ऐसा नाही.
आता त्यांच्याकडे जेसीबी ना सगळं आहे साहेब, आता बरोबर तोडणार ते लोक. नाही तर आम्ही चुतिया लोक आहे, पंधरा वर्ष राहतात ना ते चुतिया लोक आहे. माणसाची कदर नाही काय?
हो,
गाडी लावून द्यायची नाही, गाडी सोडणार नाही आम्ही. नाही नाही नाही, आमचा जीव गेला तरी चालेल.
गाडी
काय माहिती काय बोलत काहीतरी गाडी वगैरे काय
आम्ही जीव देणार, आम्ही गाडीच्या खाली.
अरे काय माहिती काय, त्या अधिकाऱ्याला पण समजलं पाहिजे ना, एक तर इथं लोक ट्रॅफिक मध्ये आहे, तो अधिकारी अजून घरात बसला येत नाही, तो बाकी सहकर्मी तिथं आले,
झाले बघा किती दिवस, नऊ वाजले, आठ वाजताचा टायमिंग आहे यांचा हजर व्हायचा कामावर.
त्या अधिकाऱ्याला समजत नाही काय?
हो, एक महिन्यापासून बोंबलतोय.
बरोबर आहे ना,
सगळ्यांना पत्र देऊन सुद्धा एक पत्राचं उत्तर नाही आलेलं आहे अजून.
मला त्यांच्या आसपास काय आजच करून त्यांना आज सर्व टाकून द्या.
आजच आजच नाही नाही आजच सगळं यांचं फार अति झाले, कारण इथे दोन आहेत नाही, ते कौशिक आणि तो देसाई हे फार अति झालेले आहेत. त्यांची आता शिफ्टिंग करा.
होय, आहे एकाला आहे म्हणजे एकाच एकाच
वा बघा तिकडे पुढं वा.
सेफ्टी ऑफिसर कोण आहे उसको बोला ना.
बोलाय ना तिथं.
हा, एफ आय आर करा त्याच्यावरती, असं थोडी होते. हा, एफ आय आर झाली पाहिजे कंपनीवर एफ आय आर करा, सेफ्टी ऑफिसर एफ आय आर करा, त्याशिवाय सोडून नका. हे जास्त अतिवा लागले, एवढी मोठी भिंत सोडली आहे नाही अशीच. हा, ह्याला सेफ्टी नाही, काय नाही. आणि एखाद्या गाडीवर पडली मग, आता पडलीच की त्या रिक्षावर पडलीच नाही तर.
नंबर प्लेट नाही, सीट बेल्ट नाही.
नाही नाही, त्यांच्या गाड्यांना एकही पासिंग पण नाही, काय नाही आहे.
आठ गाड्या
ते गाड्या कशा चालतात?
हो.
आठ गाड्या
हा, आणि आमच्या लो आमच्या पोरांजवळ लगेच तुम्ही पावत्या पाडता होय? पण ट्रॅफिक वाल्यांना दिसत नाही ह्या गाड्या फिरतात त्या.
अरे पारवणी कारवाई केली आठ गाड्यावरती.
आता तुम्ही बातमी चांगली लावा बाय, पत्र देतो तुम्हाला, प्रांतांना कलेक्टरना याला कुलकर्णीला दिलेलं आहे.
हो, शांती बोलावं.
बातमी लावून नाही आहे. आता हा रस्ता बंद केल्याशिवाय होणार नाही आहे. निवेदन द्यायचा, रस्ता बंद करायचा. आता इथनं रस्ता का चालू करायला लागला ती? हे आता सगळे ट्रॅफिक इथनं सोडणार आहेत काय? ऍक्सिडेंट झाले नाही, ही भिंत कोसळल्या ह्या रिक्षावरती. पोलीस प्रशासन पोचले खरं, कंपनीचे अधिकारी नाही आहेत. ते बघा, कंपनीचे अधिकारी पोलिसांशी कसे बोलतायत बघा. आणि याची जबाबदारी कोण निश्चित करणार? यांच्यावरती एफ आय आर झाली पाहिजे. प्रशासनाला जुमानत नाही ती. कारण काय असेल? कंप्लेंट घ्यायला पाहिजेत ना. कंप्लेंट एफ आय आर घेत नाहीत आमच्या पोलीस स्टेशनला. मी तीन वेळा गेलोय करायला. आता एवढ्या लोकांचा वेळ फुकट गेला की नाही? आता ह्याच्यात अँब्युलन्स आली तर कशी जाणार होती इथून? अँब्युलन्स गेली असती का ह्याच्यातून? आता तो विषय महत्वाचा आहे की आमच्या मुलांचं लायसन नसलं की पाच हजारची पावती आणि ह्यांच्या गाड्यांना हाय काय पासिंग आहे? वाहतूक प्रशासन बघताय की नाहीये?
सर्व किती वर्ष झाले, सर्व इलिगल चालतंय, इलिगल चालतंय, इलिगल चालतंय.
हे चौदा पंधरा वर्ष अशाच चालल्या गाड्या. रिक्षावाल्यांना युनिफॉर्म पाहिजे हा, आणि ह्यांच्या गाड्यांना काय नको? हा
निवेदन देऊन सुद्धा काय उत्तर नाही.
काय ना काय ना काय नाही बघा, एफ आय आर पण घेत नाही ती लोक.
यांची गाडी पासिंग नाही, यांची लायसन नाही.
काय नाही काय नसतं
रिक्षाचे पण पैसे आले का सांगा?
म्हणजे द्या, खर्च द्यायला पाहिजे.
रिक्षाचा खर्च नको. माणसं वाचली त्या. हो, आम्ही आम्हाला माहिती आहे.
ए लागला नाही ना, ए लागला नाही ना.
समीरला जरा हाताला लागला तिच्या पाडा.
आता आम्ही काल गोव्यावरून येतो, बसवरून, सर्व म्हातारे माणसं आहेत, मला गेले कुठला त्रास तरी आम्हाला
हो, आम्ही कसं मागच्या दहा
संगमेश्वर शास्त्री पुलावरती ही भिंत बांधल्या, ही माती काढल्या,
एखादा बाहेरचा असता मग.
राव ते आता आम्हाला मी मला काय गाडीचा बसता आम्ही पण काय करणार, मला सांगा, सुचतच नाही ना.
याला वॉल नाही आहे. संगमेश्वर शास्त्री पूल. अरे तरी आता पाऊस नाही आहे, पावसात हे सगळं खाली येणार आहे.
अरे मी बोलला त्या सा शेखर सर मी बात केले, सांची विचारला, अरे कधी करताय, आम्हाला काही दुसरी कामं नाही. मला रोज कामं ना, हात लावू नको बोलला तिला, हात लावलो हात तोडून टाकीन बोलला मी.
बा अच्छा, हे असं अशी उत्तर असतात बरोबर.
नाही नाही, या रोडला जास्त हो.
अहो एखादा पोरगा मेला तर काय झालं?
मी दोन शब्द बोलतो. गड- गडकरी साहेब, काय तुम्ही भारताचे एवढे मोठे मोठे बोलतात, मी असा मी तसा, बीजेपी सरकार असं असं बोलतात, पण हाच रस्ता आपल्या कोकणातला कशाला होत नाही? काय संपूर्ण भारतामध्ये तुम्ही केला चांगला, हाच कशाला होत नाही? या लोकांना एवढा त्रास कशासाठी? आता काल आम्ही गोव्यावरून, मी गोव्याचा माणूस, आम्ही काल गोव्यावरून हे आपले म्हातारे माणसं सर्व शादी के लिए गए थे हम लोग. क्या सुबह पांच बजे गाड़ी छोड़ा था, रात को दस बजे हम लोग मुंबई में पहुंचे और मुंबई से रात को अभी हम लोग एक बजे गाड़ी छोड़ा था, अभी इधर है.
येऊ दे त्यांना इकडे. त्यांना काही नाही होते ते ए मुंबई त्यांना येऊ दे.
अभी हमको टॉयलेट पेशाब सब हुआ है, अब सब म्हातारी माणसं आहे,
ते आता माणसं
होय, कुठे जाणार लेडीज, कुठे जाणार टॉयलेटला?
काय करायचं? लेडीज आहे, और दुल्हन है गाड़ी में, अभी क्या करने का हम लोग? यही सजा दिया आप लोग अभी पंद्रह साल से हमको, इसका भी आगे आप क्या करेंगे बोलो?
गया गया हो.
गडकरी साहब, बीजेपी साहब, मोदी सरकार, बोलो.
ते तो बिचारा जहांगीरला त्यांना काय त्रास दिला माहितीये?
गाडी इधर से भी नीचे नहीं जाने का है. एक पण गाडी जाऊ देऊन कोई.
मी आपला फॉलोअर्स आहे, मी कायम बघतो आपलं गोव्यावाला.
आभार आहे, आभार आहे, आभार आहे. माझं काम आहे लोकांचा आवाज पोहोचवणे, जागरूकता आलीच पाहिजे.
बरोबर. मी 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 आपला काय आपले गॅरेज आहे ना, मी आपला कायम बघतो आप क्रेनवर किती हेल्प करतो काय करतो.
बरोबर.
ते मला एक एकच बोलायचं आहे, आपल्याला भेटून खूप मला चांगलं वाटलं.
हम्म.
आपले ना गाडीमध्ये सगळे म्हातारी माणसं आहे, बाहेरून कुठून वाट आहे का त्याला? मेन म्हणजे काय आहे ना, त्याला टॉयलेट बाथरूम सर्व चांगले आहे.
आता काय झालं माहिती काय? नाही नाही सोडूया तुमची गाडी, सोडूया सोडूया, दोन मिनिटं सोडूया. जी गरजू आहेत त्यांना जाऊ दे, असं काय नाही, मुद्दामून कोण थांबवणार नाही.
नाही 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 आम्ही पण बघा, मी मी तुझा मित्र आहे, पण मी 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 तुम्हाला फोर्स नाही करत.
खरोखर म्हातारी माणसं आहेत ती जाऊ देत, काही विषय नाही. अरे भाई, काही विषय नाही, काय विषय नाही. तुमची चूक नाही आहे, तुमची चूक नाही.
कायद्यानुसार साहेब, कायद्यानुसार मी तुम्हाला फोर्स, बघा साहेब, साहेब हा माझा मित्र आहे, फेसबुकवरती मी मित्र आहे, आता नाही, दोन तीन वर्षाचा.
म्हातारी आहे खाली, म्हातारी माणसं असली पाठवून दे. पाठव पाठव. नाही नाही, पाठवूया पाठवूया, काय विषय नाही. म्हातारी माणसं असू दे बाई, म्हातारी माणसं पहिले जाऊ देत, काय विषय नाही. आम्ही मुद्दामून कोण थांबवणार नाही.
आम्ही त्रास काढतो साहेब, आम्ही त्रास काढतो कायद्यासाठी.
नाही नाही नाही, थांबवणार नाही. कोण आहे? नाही, म्हातारी माणसं त्यांच्या गाडीमध्ये, ह्यांना सोडा म्हणतो म्हणजे सोडूया, काय विषय नाही.
आम्ही सकाळी साडेचार ला गोव्यावरून लग्नाला गेलो होतो मुंबईला.
सोडूया सोडूया,
मुंबईला आम्ही.
असू द्या.